हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन कांद्यांपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी येईल आणि तुम्ही लगेच करायला घ्याल, इतकी ही सोपी आणि चवदार रेसिपी आहे. तर बघा, इथे मी त्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत. आता ह्या दोन्ही कांद्यांची मी सगळ्यात आधी साल काढून घेते. बरं, ही रेसिपी म्हणजे आपण जी डिश करतोय ती तुम्ही भातासोबत खाऊ शकता, प्लेन भातासोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदीच काही नाही तर भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. एवढी कमाल होते आणि खरंच ऑल इन वन आहे, कारण की तुम्ही कोणत्याही डिशसोबत ही रेसिपी आरामात खाऊ शकता. तर बघा, इथे मी दोन कांदे साल काढून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला उभे कट करून घ्यायचे आहेत. बघा, असे पातळ उभे कट करून घेऊया. मी कांदा कट करून घेतेय तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर लाईक मात्र करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. इथे बघा, दोनही कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे छान असे कुस्करून घेऊया. आपल्याला कांदा छान मोकळा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, असा हाताने छान कुस्करून घेतला की तो सहज असा मोकळा होतो. बघा, इथे मी दोन्ही कांदे छान मोकळे करून घेतले. आता आपल्याला लसूण घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी दोन गड्डी लसूण म्हणजेच दोन पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत त्यामुळे मी दोन घेतलेल्या आहेत, पण जर लहान लहान लसूण असेल तर थोडा जास्तीचा घ्या. आता हा लसूण मी सोलून घेतलाय, याची साल व्यवस्थित काढून घेतली आणि खलबत्त्याच्या दांड्याने ह्याला अशा पद्धतीने ठेचून घेतले. बघा, त्यानंतर ना आपण ह्याला थोडं कट करून घेऊया. खूप बारीक कट करायचा नाहीये, थोडा मोठाच असा कट करून घ्यायचा आहे. पाकळ्या लहान असतील तर फक्त ठेचून घेतल्या, कट नाही केल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता एक कढई ठेवली आहे फोडणीसाठी. यामध्ये 1.5 पळी इतपत आपण तेल घालून घेणार आहोत. आपल्याला 1.5 पळी तेल घालायचं आहे, नंतरनं तेल शिल्लक राहतं यातलं ते तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता ह्यातलंच तेल कसं शिल्लक राहतं ते पुढे पाहाच तुम्ही. बघा, 1.5 पळी तेल घातलं, तेल छान गरम झालं, यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घातला. त्यानंतरनं इथे बेडगी मिरची आहे माझ्याकडे, ती घातली आहे मी. असेल घाला, नसेल तर नाही घातलीत तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता ते मी पुढे तुम्हाला सांगेल.
तर बघा, हे दोन्ही आपण छान असं परतवून घेऊया तेलावरती. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला उभा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. बघा, कांदासुद्धा आता आपल्याला तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. आपली रेसिपी जवळपास झाली आहे असं समजा. यात काही बेसिक गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्यानंतर न लगेचच आपली ही रेसिपी झाली. बरं, ही रेसिपी कढईत तयार होत नाही बरं का, हिचा फायनल टच तर खरं तर ताटामध्ये असतो. ते कसं ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर बघा, इथे कांदा आपला परतत आलाय, पण असा नाही आपल्याला हा परतायचा आहे, खूप छान पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. त्याला थोडा एक कडकपणा आला पाहिजे कांद्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कढईमध्ये जवळपास अर्धी कढई तेल घालून जरी हा कांदा तळलात तरी चालेल. मिरची आपली परतवून झाली आहे म्हणून मी काढून घेतली. कांदा अजून झालेला नाही आहे, कांदा आपण अजून फ्राय करूया. जसं आपण बिर्याणीसाठी तळतो ना कांदा, अगदी त्या पद्धतीने तुम्ही तळलात ना तरी चालेल, जास्तीचं तेल घालून. इथे बघा, व्यवस्थित असा कांदा आपला परतवून झालेला आहे. गॅस बंद करते आणि हा संपूर्ण कांदा काढून घेते. बघा, इथे मी हा संपूर्ण कांदा अशा पद्धतीने आता काढून घेतला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला व्हिडिओ तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट करून कळवा. आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. एक 5 मिनटं लागतील ह्याला थंड व्हायला. तर बघा, ते उरलेलं तेल आपण भाजीसाठी वापरू शकतो कोणत्याही. 5 मिनटं झालेले आहेत आणि कांदा थोडा कडकसुद्धा आहे बघा. आता आपण हा हाताने अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे. जर तुम्ही तळून घेतलात ना कांदा जास्त तेलात तर तो जास्त कुरकुरीत होतो. आता कांदा थोडा कुस्करून घेतला की ही जी आपण मिरची तळून घेतली होती ती सुद्धा कुस्करून घेऊया. बघा, अगदी सहज कुस्करली जाते, आपल्याला शक्य होईल तितकीही कुस्करून घ्यायची. आणि जर तुमच्याकडे ही मिरची नसेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडर वापरलीत तरीसुद्धा चालेल. आणि जर ते सुद्धा नसेल तर नाही घातलीत तरी चालेल. आपण मिरची फक्त कलरसाठी घातलेली आहे. असंही कांदा तळल्यामुळे ऑलरेडी त्याला कलर खूप छान असा लाल येतो. आता इथे मी बघा थोडीशी हळद घेतली आणि लाल तिखट घेतले, एकाच चमच्यात घेतले, अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार यात आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. बघा, अगदी व्यवस्थित मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे ना अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आणि थोडंसं कुस्करूनसुद्धा घ्यायचं मिक्स करताना. पाहू शकता तुम्ही, आपली मस्त चटपटीत कांद्याची चटणी अगदी झटपट तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.